नमस्कार. ब्रह्मतेज मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी ब्रह्मतेजच्या नवीन पर्वामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्ताचा हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या ब्रह्मतेजचं कार्य नक्की कसं चालणार आहे ह्या भागाचा दुसरा भाग आहे. मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे म्हणजे नक्की काय, तर मंत्रांची जी शक्ती आहे त्या शक्तीचा उपयोग करून तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करणं हे ब्रह्मतेजचा ध्यास आहे. ब्रह्मतेज या संस्थेमधनं चालणारं कार्य साधारण ज्या स्वरूपातलं आहे ते तुम्हाला सांगितलंच आहे. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत असणारे सोळा संस्कार, हे सर्व सोळा संस्कारांची माहिती असलेले गुरुजी ब्रह्मतेजकडे उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर इतरही अनेक सोयीसुविधा, जसं की हल्ली प्रत्येक माणसाला सर्व्हिस लागते. म्हणजे काय, तर पूर्वीसारखं पूर्वी आपल्याला भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये जावं लागायचं, आज आपल्याला भाजी घरापर्यंत येते. त्याच प्रकारे आहे, पूर्वी प्रत्येकाला गुरुजी शोधणं, गुरुजींच्या घरी जाणं, तिथपर्यंत पोहोचणं, त्यांच्याशी बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागायच्या. आणि ब्रह्मतेज ही संस्था ऑनलाईन पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, जी आत्ताच्या काळाची गरज आहे. आमच्याकडे असलेले गुरुजी जे की टेक्नोसावी पद्धतीने कदाचित नसतील, पण ते त्यांच्या ज्ञानामध्ये अतिशय पारंगत आहेत. आणि म्हणूनच या गुरुजींना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न ब्रह्मतेज संस्था गेली सहा वर्ष करत आहे. आपल्याकडे येणाऱ्या अनेक माणसांना शंका असते की आमचं काम खरंच मंत्र सामर्थ्यातून होणार आहे का, तर हो, निश्चितच होणार आहे. खरं सांगायचं तर कलियुगामध्ये परमेश्वर हा फक्त तीन तासामध्ये तुम्हाला साध्य होतो, पण हे तीन तास सुद्धा आपल्याकडे उपलब्ध नाही. आणि म्हणूनच त्या तीन तासांमध्ये तुमच्या मंत्रांमधनं काम कसं पूर्ण करायचं किंवा तुमची अडकलेली कामं कशी पूर्ण करायची यासाठी वेगवेगळे अनेक उपाय आपल्याकडे आहेत. मग त्याच्यामध्ये शांतिकर्म असतील, अनेक पूजा असतील, छोट्या छोट्या पूजा असतील, ह्या सगळ्या करण्यासाठी आपल्याला योग्य गुरुजी असणं गरजेचं असतं किंवा मिळणं गरजेचं असतं. आणि हे गुरुजी कुठे मिळणार, कारण आता बाहेर जर आपण बघितलं तर खूप गुरुजी असतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की बाबा हे गुरुजी खरंच योग्य आहेत का, किंवा हे गुरुजी जे मंत्र म्हणतायत ते योग्य आहेत का. तर हो, हा विश्वास तुम्ही ब्रह्मतेज या संस्थेवरती ठेवू शकता, कारण आपण आतापर्यंत पंचवीस हजाराहून जास्त लोकांना ही सेवा दिलेली आहे आणि अतिशय उच्च दर्जाचे गुरुजी आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे गुरुजी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा एकमेव उद्देश ब्रह्मतेज या संस्थेचा आहे. आपण आधीच जसं म्हटलं की मननात त्रायते इति मंत्र हा, म्हणजेच काय तर मंत्र, आणि मंत्र हे एका विशिष्ट लयीमध्ये, विशिष्ट गुंफणीमध्ये, विशिष्ट स्वरामध्ये जेव्हा म्हटले जातात तेव्हा त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. आता हे स्वर म्हणजे काय आहे, तर व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी आहे, म्हणजे इंटरनेट फ्रिक्वेन्सी आहे. जर आपण नीट अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल, जसं की चाणक्य नीती आहे किंवा उपनिषदे आहे, ह्याच्यामध्ये सर्वात वेगवान कुठली गोष्ट असेल ना तर ते आपलं मन आहे. म्हणजे मनाची शक्ती इतकी मोठी आहे की ते क्षणामध्ये ब्रह्मांडापर्यंत पोहोचतं आणि ब्रह्मांडामधील असलेली ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचवतं.
आणि म्हणूनच त्याला खूप जास्त महत्त्व आहे. आता आपल्या म आपलं असलेलं मन किंवा आपण स्वतः आणि युनिव्हर्समध्ये असलेली ऊर्जा ह्यांना कनेक्ट करण्याचं जे काम आहे ना ते गुरुजी करतात. गुरुजी करतात म्हणजे काय, ती व्यक्ती स्वतः करते का तर नाही, त्या व्यक्तीकडे असलेलं ज्ञान आणि त्या व्यक्तीकडे असलेली मंत्रांची माहिती. आता हेच मंत्र जर तुम्ही स्वतः म्हणायचं म्हटलं ना तर ती अशक्यप्राय गोष्ट आहे, कारण बऱ्याच वेळा त्या मंत्रांची गुंफण इतकी कठीण आहे. अर्थात ती कठीण काय आहे, कारण ती व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी मॅच होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातून पडणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्याला आपलं काम करत असते किंवा आपल्या अडचणी दूर करत असते. आणि हीच ऊर्जा ब्रह्मांडातून आपल्या घरापर्यंत किंवा आपल्या स्वतःपर्यंत आणण्याचं काम हे मंत्र करत असतात. बऱ्याच चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण कुठला तरी नवस केलाय, एखाद्या ठिकाणी नवस केलाय आणि त्यामुळे तो नवस पूर्ण झालाय आणि आपली कामं झाली आहेत. आता हे नवस पूर्ण झाला म्हणजे काय होतं किंवा हा संकल्प सिद्ध होतो म्हणजे नक्की काय होतं, तुम्ही तो संकल्प करताना किंवा नवस करताना तुमचा विश्वास आणि श्रद्धा इतकी मोठी असते की त्याच्यामुळे तुमचं काम होतं. अर्थात त्या देवत्वाची शक्ती, त्या जागेतल्या पॉझिटिव्ह ऊर्जा, त्या जागेवर येणाऱ्या प्रत्येकाची ऊर्जा, त्या जागेवर असणारी उपासना, तिथे होत असणारे मंत्र, तिथे होत असणाऱ्या सगळ्या चालीरीतींची पाळणूक, यामुळे त्या जागेमध्ये इतकी प्रचंड ऊर्जा असते की जेव्हा आपण त्या ऊर्जाच्या वलयामध्ये पदार्पण करतो तेव्हा आपलं सुद्धा वलय खूप क्लीन होतं. क्लीन होतं म्हणजे काय, ऑरा क्लीन होतो. आणि म्हणूनच हा ऑरा आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम ब्रह्मतेज ही संस्था करणार आहे. या संस्थेमध्ये आपल्या आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा मिळणार आहेत, तर जसं की आपल्या घरी रोजच्या होणाऱ्या पूजा, पत्रिका, वास्तू वास्तू कन्सल्टिंग, रंगांचं ज्ञान, कॉस्मिक एनर्जी, त्याचबरोबर रेकी यासारख्या अनेक जे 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 विषय आध्यात्मिकता ह्या गोष्टीशी कनेक्टेड आहेत, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आहेत, या सगळ्या विषयांचं मार्गदर्शन तुम्हाला ब्रह्मतेज या संस्थेमधून मिळू शकतं. मी स्वतः गेली सहा वर्ष या सगळ्याचा खूप जास्त अभ्यास करते आणि जे ज्ञान मला गेल्या सहा वर्षांमध्ये किंवा त्याच्या आधीही जे काही मिळालेलं आहे आणि सहा वर्षांमध्ये खूप डिटेल अभ्यास केल्यानंतर त्या खात्रीनंतरच मी तुमच्याशी हे बोलते. त्यामुळे मला असं वाटतं की जी ज्या गोष्टी आपल्यासाठी तयार करून ठेवलेल्या आहेत आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी, अनेक दिग्गजांनी, त्या गोष्टीचा फायदा आपण करून घ्यायला पाहिजे. आणि म्हणूनच तुम्हाला काही शंका असतील, तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही ब्रह्मतेज या संस्थेशी संपर्क करू शकता. मला वाटतं आता तुम्हाला ब्रह्मतेज या संस्थेचं कार्य कसं चालणार आहे आणि काय असणार आहे याच्याविषयी बऱ्यापैकी कल्पना आलेली आहे. ब्रह्मतेज ज्या काही नवीन गोष्टी घेऊन तुमच्या समोर येणार आहे त्या गोष्टींसाठी तुम्हीही उत्सुक आहात, आम्हीही खूप उत्सुक आहोत. लवकरच आपण ब्रह्मतेजच्या नवीन माहितीसह पुन्हा एकदा भेटूया.